एकीकडे टिपू सुलतान या नावाला कर्नाटक आणि महाराष्ट्र भाजपकडून विरोध होत असताना मुंब्र्यामध्ये मात्र स्वातंत्र्य दिनाच्या रॅलीमध्ये बॅनर झळकले गेले.
मुंब्रा असो आणि हे काही जिहादी विचाराचे लोक जे आज आमच्या राज्यामध्ये वळवळत आहेत, ज्यांना टिप्या सुलतान असेल किंवा Aurangzeb असेल, त्यांना आधी त्यांचा बाप म्हणून त्यांना वाटतो. महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक नागरिकाला छत्रपती शिवरायांच्या शिवाय दुसरा कोणच आपला बाप म्हणून स्वीकारत नाही. म्हणून हे जे काही मोजके जिहादी जे काही मुंब्रामध्ये राहिलेले आहेत, काही महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे वळवळत आहेत, त्यांना योग्य वेळी ठेचण्याचा कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. त्यांना लवकरच टिप्याकडे किंवा त्या टिप्याच्या कबरच्या बाजूला झोपण्याचं सगळं नियोजन आमच्याकडे तयार आहे.